Shree swami samarth सर्वांना. तर सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असं सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर काही वेळेस काय होतं, आपण कोणतंही काम करायला गेलो तर त्या कामामध्ये म्हणजे सक्सेस होत नाही. आपण जे म्हणतो निगेटिव्ह ऊर्जा, असं निगेटिव्हच होऊन जातं सगळं. करायला जावं एक आणि होतं एक, असं होतं. त्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला फरक पडेल. तर काय करायचं आहे, हातामध्ये थोडी साखर घ्यायची आणि डोळे बंद करायचे आणि मनामध्ये तुमची जी बी इच्छा असेल ती देवाकडे मागायची आहे. ती इच्छा 3 वेळा मनातल्या मनात बोलायची आहे आणि 11 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम इच्छापूर्तये नमः, ओम इच्छापूर्तये नमः. त्यानंतर काय करायचं, ती साखर मुंग्यांना खायला द्यायची आहे. खायला जिथे मुंग्या असेल तिथं ठेवायची आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, आठवड्यातून एकदा तरी करा, म्हणजे नक्की तुम्हाला फरक पडेल. या उपायाचा खूप फायदा आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.